लक्ष्मी विष्णूसह कामगारांच्या चाळीतील महत्त्वपूर्ण असलेला बीटू चा प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच प्राधान्य देण्यात येणार आहे, अशी ग्वाही शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
आमदार आपल्या दारी या कार्यक्रमांतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी रविवारी प्रभाग क्रमांक पंधरामध्ये नागरिकांशी संवाद साधत आपल्या समस्या जाणून घेतल्या. या प्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, मंगल कोल्हे, किसन मेकाले आदींची उपस्थिती होती. लक्ष्मी विष्णू चाळ इथं भेट दिल्यानंतर त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. नागरिकांसोबत त्यांनी संवाद साधत चाळीतील समस्या जाणून घेतल्या. मंजूर विकास कामांची माहिती देत चाळीतील शंभर वर्ष जुन्या असलेल्या नारायण तालीम व्यायामशाळेस भेट देऊन जीर्ण झालेल्या वास्तूच्या नूतनीकरणासाठी तात्काळ वीस लाख रुपये निधी देण्याची ग्वाही देखील आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली. प्रारंभी विष्णुमिल चाळीपासून रेल्वे स्थानकाच्या मागील बाजूस असलेल्या प्रवेशद्वारापर्यंत येणाऱ्या मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ परिसरातील माता भगिनींच्या हस्ते पूजन करून करण्यात आला. या परिसरातील नागरिकांनी नागरी समस्यांबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांना माहिती दिली. चाळीतील रहिवाशांसाठी महत्त्वाचा बीटूचा प्रश्न, ड्रेनेजचा विषय, रस्त्यांची कामं, महिलांसाठी असलेल्या लघु उद्योगांना शासन स्तरावरील मदत मिळवून देणं या संदर्भात आपण प्रयत्नशील असून ही कामं लवकरच मार्गी लागतील अशी ग्वाही त्यांनी दिली. महादेव मंदिर परिसर विकासासाठी दहा लाख रुपये देण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. या प्रसंगी अरुण रोडगे, अरुण भोसले, चंद्रकांत झांबरे, चंद्रकांत मेकाले, अंबादास करगुळे, भाजपचे मंडलाध्यक्ष नागेश खरात, नागेश सरगम, अजय यादव, गणेश नरोटे, राजाभाऊ डोंगरे, विठ्ठल म्हेत्रे, रणजित कोकाटे, श्रवण साबळे, संस्कार नरोटे, अक्षय कोथिंबरे आदींची उपस्थिती होती.